काय ते गोल गोल काय
बी पाहिजे ना.
हा हा बहीण.
नाही धर ना मॅडम.
गर्दी आहे.
नाही नाही, दम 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 दम.
तर उद्या श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे आणि त्यासाठी आता बेलाचे पानं, उद्या अभिषेक पण आहे, त्यामुळं दादा ते तोडी देतं. पहा, झाडाचीच फांदी तोडून आणलेली आहे शेतामधली, बेलाचं झाड आहे त्यामुळं.
108.
108 का?
कोणतं बी 108च आहे.
हां, 5चं पण असतंय, 4चं केवढं की.
हवा मग चांगला असला हवा.
हां, 4चं आहे गड्या मग.
हा चल दे इकडं, पाहू दे मला देऊ.
5चं पाहिजे, 5चं. Good morning. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि बाहेरचं वातावरण अशा पद्धतीचं आहे आणि रात्री खूप पाऊस झालेला आहे आणि आपल्याला आज यात्रा असल्यामुळं झटपट काम आवरून घ्यायचे आहेत. आणि आज तिसरा सोमवार आहे श्रावण महिन्यातला, तर त्यासाठी आज आपल्याला पूजा पण करायची आहे. तर स्वच्छ दार धुवून घेतलेला आहे आणि पूजेसाठी आपण आता झाडाचे फुलं तोडूया. एकदम फ्रेश असे फुलं आहेत आणि आपण आता फुलं तोडूया आणि त्यानंतर मग आपल्याला पूजा करायची आहे. तर पहा, इथं व्हाईट फूल पण आपल्याला भेटलेलं आहे आणि जास्वंदाचे सारे फुलं तोडून घेऊया. तर आज श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे आणि आपला आता पूजा करायची आहे, त्यासाठी आपण आता झाडाचे फुलं आणलेले आहेत. चला मग आपण आता पूजा करून घेऊया. तर घरातल्या देवतांची आपण आता पूजा करून घेतलेली आहे आणि फ्रेश असे देवासमोर आपण आता फुलं पण ठेवलेले आहेत. तर आपली आता पूजा झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आज अभिषेक बी करायचा आहे, त्यासाठी आपण 108 बेलपत्र घेतलेले आहे. स्वच्छ पाण्याने धुवून पूर्णपणे पाण्याने निथळून घेऊया. तर आपल्याला तुळशीचीही पूजा करायची आहे, त्यासाठी आपण तुळशीसमोर छोटीशी रांगोळी काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता रांगोळी काढून घेतलेली आहे आणि तुळशीचं झाड तुम्ही पाहू शकतात किती मोठं असं आहे. तर आपण आता तुळशीची पूजा करून घेऊया. सर्वात आधी आपण दिवा लावूया आणि त्यानंतर अगरबत्ती आणि धूप दिवा लावून तुळशीची पूजा करून घेऊया. तर सकाळचे आता 7:30 वाजलेले आहेत. तर आपली आता तुळशीची ही पूजा झालेली आहे. तर आज तिसरा सोमवार आहे, तर महादेवाची आपल्याला पूजा करायची आहे. तर स्वतःलाही हळदी कुंकू लावूया आणि त्यानंतर तुळशीलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर आपली आता तुळशीची ही पूजा करून झालेली आहे. तुळशीला आपण आता फुलं वाहून घेऊया आणि तुळशीचं दर्शन घ्यायचं आहे. तर येथे आपण महादेवाची पिंड घरीच बनवलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने आपण आता ही महादेवाची पिंड धुवून घेतलेली आहे. त्यानंतर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि बेलपत्र व्हायचे आहे. त्यानंतर आपण इथे फ्रेश फुलं घेतलेले आहे, तेही महादेवाच्या पिंडीवरती ठेवूया आणि महादेवाच्या पिंडीला आपण आता भस्म लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग फुलं वाहून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपली आता महादेवाची पिंडीची पूजा झालेली आहे.
तर आपली सकाळ सकाळ ही देवपूजा करून झालेली आहे.
लागत.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आम्ही म्हणजे गावाला आलेलो आहोत आणि श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे आणि म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. आणि आमच्या गावची यात्रा पण आहे, तर यात्रा कशी आहे काय आहे त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. क्या लाया, क्या क्या लाया?
बापरे.
किलो ना? अरे वा वा वा, बघा मुलांनी विकत आणलं. इथंच रस्त्यालाच खेळतात. घरी जायचं नाही का? होय, घरी नाही जायचं?
नाही, घरी चाललंय का? झालं का? खेळलं का ते? काय काय ते गोल गोल काय आहे?
चांगलं माझी तिथं. तर गावामध्ये आज खूप गर्दी असणार आहे, त्यामुळं आम्ही पाय पाय चाललो आणि आम्हाला आता चांगला दम लागला.
झोपडपट्टी येते.
दररोज गाडीत बसून बसून मजा येत होती आहे ना. रस्ता किती लांब आहे म्हणून.
हा, आज पायाची गाडी आहे.
आणि 1 किलोमीटर अंतर आहे घरापासून गावामध्ये जाण्यासाठी. गाडीमध्ये कळून येत नाही. आज चाललो आम्ही पाय पाय. आता सर्वात आधी आपण दर्शन घेणार आहोत, कारण की आता सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि गर्दी पण असणार आहे. आणि जेवढं शूट म्हणजे करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेन. आम्ही सकाळी 5 वाजताच उठलो, त्यामुळं मग लवकर आवरेल. इथं फुलं आहेत का? हे फुलं जमतात का?
तिथं काय माहिती वाहते कुणी कुणी.
हे लाल फुलं, पिवळे.
थोडीच लाल नाही.
तर आपल्या घरातले फुलं आपण देवपूजा केली त्यावेळेसच मग हे केले. तर इथं आहेत म्हटलं की आपण आता तोडू. इथं काय मार्केटला त्याला जायची गरज नाही, झाडाचे तोडायचे आणि लगेच पूजेला बसायचं. मग फ्रेश फुलं एकदम.
त्याला येणार ना.
आणि ते तसलं ते महादेवाच्या पिंडीवर दिसलं ते गोल नसते का ठेवी, ते काय असतं ते कुठं भेटन असं ते काटेरी.
काय ग? धोत्रा आई आपल्या तिथं किती होता रुक्मिण?
हा, इथं इथं दिसतंय की इथं झाड, हे तिथं झाड काय असं दिसतंय ना.
हाय का? हाय हाय, धोत्रा हाय. धोत्र्याचं फुल पण वाहते. इथं पण का फळ पण असत.
हा, माय आता लक्षात आलं, आपली तिथं कुठं होतं
लय येते झोपडपट्टी. आपण इथं फोटो काढले तिथं.
असं ना.
हा, मी रोज बघते, पण मग आता आपल्याला
हे दुसरंच झाड आहे.
हे दुसरंच आहे, धोत्रा नाहीये, वेगळंच आहे काहीतरी. तिथं लय होते रुक्मिण.
हा,
ही बी बहीण आहे ना?
आ हा बहीण.
बहीण आहे. हिला कुठे दिलं?
ओळखेल नाही का?
आता काय ओळखू दे झाले असे मुंबईला.
कोण आहे होय? कोण आहेत बाबा?
लाली जाऊये ना, रामदासची मंडळी आहे ना.
असं आहे का?
हा, बघितलंच नाही का कधी?
बाबाच्या काय ओळखीची नाही मी आता. हा,
नाही, तिला नाही पाहिलं.
हा, त्याच्यामुळे का.
तू हा इथं
कोण आहे तर?
हा, ती बाबा आहेत, बडे बडे आहेत ना.
आपल्या ईद आलेच. हा,
हा,
हा.
तुपडात कोण आहे?
बडेच आहेत ना ते बी.
आम्ही बडेच आहेत, ही बडेचीच आहे, सगळे बडेच आहेत.
हा, मी पण बड्याचीच आहे.
अरे मग तुम्ही नाती आहात आमच्या.
हा.
हा, मग तेच म्हणलं, सगळे बडेच आहेत.
तर पहा, गावाकडं नाही राहिल्यामुळं कोणीच ओळखीचं नाही. चला चला, आता बघा पार्किंग लागली आता इथपासून. आपल्याला आता सगळे नातेवाईक भेटते. तर
पाय पाय
गाडी इथं लावली वडे काय तुझी चुलती बसली इथे.
पुढं
तुला पाहिलं इकडं ही काय इथं बसली.
आणि दर्शन घेऊन आले का?
दर्शन घेऊन आलो, गर्दी नव्हती मग दर्शन घेऊन आलो.
हा,
पण पैसे
गर्दी काय
खर्ची बाय. नको नको
नाही धर
गर्दी आहे.
नको नको नको
धर ना वड्या. नाही नाही, दम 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 नाही धर
राव ना,
तुम्ही कसं काय
अर्ध अर्ध धर ना वड्या.
ना ना नको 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 नको.
अरे ऐक ना,
आओ खाऊ खायले न घरी,
पहा, नातेवाईक भेटले त्यामुळं.
अर्ध
अहो खाऊ खायले येईन ना घरी, माझं खाऊ आणा मी.
तर सकाळ सकाळ काय एवढी आता गर्दी नाही, परंतु दुपारी 1च्या दरम्यान खूपच गर्दी राहील. तर आपल्याला आता बाजारामध्ये काय काय घ्यायचं? तुम्हाला काय घ्यायचं?
आता घेऊ ना. अरे बघ ना किती छान फुलं येतं.
हा बघ ना, हा गुलाबचे ना, हा जाताना घ्यायचे मग.
रुक्मिणी, हा लयच भारी आहेत ग. जातानीच घेऊ, पण तो संपतेन का?
हा नाही, किती का झाड आहेत तिकडं.
हा आहेत ना, लाल तर आहे बरं का आपल्याकडं, फक्त ना चॉकलेटी आहे ना ते.
हा चॉकलेटी चॉकलेटी भारी दिसत आहे का?
तुम्ही आणलं होतं का तिकून?
कढीपत्त्याचे पण.
ते वठून चाललं होतं, मग त्याची फांदी लावली, म्हणलं त्याचं हे होईल.
हा कढीपत्ता बी आहे.
बाया केवढ्याला आहे ते?
तर इथं खूप झाड आहेत, येताना आपण घेऊ.
का
60 रुपयाला 50 रुपये.
ते ते बरेच पाकळ्या आहेत त्याला. ते कशाचं फुल आहे?
ते नागिलीच आपला ते नागफणी.
ती का?
हाय ते ते भारी
हा नागफणीच.
बघू बरं कशी वेगळंच आहे ना.
दिसतंय ना. हा पांढरे,
कोणती नागफणी ही का? पांढरे का?
हे वेगळं.
ती पलीकडची ना?
हे नागफणी, याला फुल येतं.
ते पांढरेवाले पांढरेवाले
आणि पांढरं कोणतं आहे?
पांढरे भुशी.
काय आहे?
आणि ते मग हे घ्यायचं का?
ते नागफणी.
ते नागफणी ते गुलाबी रंगाचं उमललंय ते कोण?
हे 100 रुपये. काय नाव लक्षात नाही राहिलं मग.
शोच आहे का ते?
शोच आहे काय ते?
तर भरपूर झाडं आलेले आहेत. तर येताना घेता येईल, आता थोडं जमणार आहे.
येतानीच घेऊ, फक्त बघून ठेवले.
50 कोणचं घ्या, 50 रुपये. इकडे 100 रुपये कुंडीवर.
छान
फुलाचीच घ्यायची, तिकडले भारी फुलं येतात, चॉकलेटी चॉकलेटी.
फुले ग.
मीच असतो बोधेगावला, अलीकडे फाट त्या
गुलाबी घेऊ एखादं.
तर यात्रेमध्ये खूप सारे दुकानं लागलेले आहेत आणि सर्वात आधी आपल्याला दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण आपल्याला काय काय खरेदी करायची आहे तर नंतर करूया, कारण की दर्शन घ्यायच्या टायमाला पिशा हातामध्ये राहतील. तर दर्शन झाल्याच्या नंतरच आपण काय शॉपिंग करायचे आहे ते करणार आहोत. आणि पहा आता खूप सारे दुकानं लागलेले आहेत आणि लहान मुलांच्या वस्तू खूप साऱ्या आहेत. तर दर्शन झाल्याच्यानंतर आपण खरेदी करणारच आहोत. आणि इकडं पहा रहाटपाणे लागलेले आहेत आणि सिक्युरिटी पण गावामध्ये असते, कारण की कसल्याही प्रकारचा दंगा होऊ नये त्यासाठी. आणि पहा एवढे सारे दुकानं लागलेले आहेत आणि जेवढं शूट करील तेवढं करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मग आपण आता दर्शन घेऊन येऊया.
हां.
आपण ना दर्शन करून येऊ. निवांत आहे खरंच करायचं.
हां हां.
तिकडे पर्स किती छान आहे.
पण लोकल येतात, लोकल.
हा, लोकलच आहेत ना.
पहा, आज रक्षाबंधन आहे तर खूप साऱ्या राख्या पण आल्या आता.
सरा सरा. नाही, यावर्षी लय राखव यात्रा भरली.
हो,
गेल्या वर्षी नव्हती इतकी.
असं का? असं का?
हा.
इकडं पण भरपूर भरलेलं.
इकडे खाऊ असतो, पण इकडे सुद्धा दुकानं लागलेत.
आज नेमानेम रक्षाबंधन आणि यात्रा दोन्ही बी एकाच दिवशी आहे.
असल्यामुळं.
म्हणजे सगळ्या मुली आपल्या गावामध्ये आता आलेल्या असणार, ज्या माहेराला येणार आहेत त्या.
अरे आई, काय घेतला आजोबाकडून?
आणि उपवास पण आहे. चला, आता आपण आता मंदिराकडे चाललेलो आहेत. हे आपलं आता स्टँड आहे गावामधलं. आधी इकडून जायचं का का पाठीमागून?
जाऊ.
कुठून जायचं?
जाऊ, मागूनच जाऊ का जायचं इकडून?
इथून नागनाथाचं आतमध्ये जाण्यासाठी प्रवेशद्वार आहे. तर आपण आता पाठीमागच्या साईडने जाणार आहोत, कारण की इकडून जास्त गर्दी आहे, त्यामुळं शॉर्टकट. चला. तर आपल्या गावामधला हा जुना वाडा आहे, पूर्ण पडलाय. <laughs> पूर्ण हा भिंती ते सगळं पडलंय. पूर्वी आपण इथं गावामध्ये राहत होतो.
ते कधी आले? ते 2-4 दिवस झाले.
8 दिवस, 8-10 दिवस झाले.
8-10 दिवस झाले.
हा हा.
2-4 दिवस झाले. 8 दिवस नाही आली, लहान बाळ आहे.
तुमची दीदी नाही आली? नाही. हा, असं काय झालं?
नाही आलं.
काय झालं?
मुलगा.
हा, असं ना, लय दिवसातून बरं झालं बाई.
लय भारी हसत आहे.
हा.
मस्त आता पालथं यात्रेला कोणीच नाही आलं मग? पोरं कोणीच नाही आले.
आता हे पूर्वीचं आपलं घर होतं आणि आपले हे शेजारी होते गावामध्ये. तर पाठीमागचा द्वार आहे इथं. आणि हे झाड कशाचं आहे? पिंपळाचं आहे का? खूप मोठं पिंपळाचं झाड आहे. आणि इकडं पार्किंग आहे इकडे साईडला. आणि रांगोळी, मस्त अशी रांगोळी काढलेली आहे.
ललित ताईने काढली.
असं ना.
हम्म.
तर आपण आता दर्शनासाठी रांगेला लागलेलो आहोत. खूप गर्दी झाली. पुरत आहे का? तर नागनाथाच्या मंदिरामध्ये आपण आता गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकतात, पुरातन काळातील खूप जुनं असं हे मंदिर आहे आणि प्रत्येक सोमवारी अशा पद्धतीने पूजा होते आणि श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या सोमवारी यात्रा भरते. तर अशा पद्धतीने आपण आता पूजा केलेली आहे आणि आपलं दर्शनही चांगलं झालेलं आहे. गर्दी कमी असल्यामुळं निवांत असं आपलं दर्शन झालेलं आहे.
तर चला मग आपण आता बाहेरचंही आपल्याला पूजा करायची आहे. महादेवाची पिंड आहे बाहेर. तर नागनाथाचं तुम्ही मंदिर आतमधून पाहू शकतात. अशा पद्धतीने पूजा केलेली आहे. तर महाराजांची इथं गादी आहे आणि आता गर्दी व्हायला लागलेली आहे. या मठामधले पहिले महाराज होऊन गेलेले आहेत आणि यांची मूर्ती आहे. हे महाराज आमच्या लग्नाला पण आलेले होते आणि जेवढे महाराज मठामध्ये होते तेवढ्या महाराजांची येथे समाधी आहे. आणि ही समाधी तुम्हाला समोर दिसते ती जिवंत समाधी आहे. या महाराजांनी जिवंत समाधी घेतलेली होती. तर तुम्ही पाहू शकता हे पुरातन मंदिर आहे, महादेवाची इथे मूर्ती आहे आणि खूप दिवसाचं म्हणजे बांधकाम आहे हे. आणि हे चाफ्याचं झाड आहे, पाणी नसलं तरी हे चाफ्याचं झाड एकदम हिरवगार असं राहतं. तर चला मग आपण आता महादेवाची दर्शनाला आतमध्ये जाऊया. आणि इथं दरवाजा खूप छोटा आहे, यामधूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि महादेवाची पिंड आहे. तर ही पहा, पूर्वी पुरातन काळातली ही महादेवाची पिंड आहे इथे. चला आपण आता दर्शन करूया.
जायची गडबड ते बटन वरच असल. हा, बंद आहे, बंद आहे ते, बंद आहे.
दर्शन झाल्याच्या नंतर आपण मंदिरामध्ये बसलेलो आहोत आणि आमच्या भावकीतल्या जेवढ्या माझ्या जावा आहेत त्या बसलेल्या होत्या. तर म्हटलं आपण आता सर्वांना हळदी कुंकू लावूया आणि त्यानंतर मग सर्वांचं आशीर्वादही घ्यायचा आहे. आणि आपण गावामध्ये राहत नसल्यामुळं जेवढे का आपल्या ओळखीचे कोणी नाही, सगळ्यांना ओळख सांगावं लागते तेव्हा माहीत होतं. तर आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता थोड्या वेळ मंदिरामध्ये बसलेलो आहोत. आणि पहा आता किती गर्दी झालेली आहे, सिक्युरिटी पण आलेली आहे, एवढी गर्दी झाली. <laughs> जरा हळदी कुंकूला.
आणि हे
ते नाही आले.
कस काय काहून नाही आले?
बाबून मी चालू आम्ही दोघं. त्यांना सुट्ट्या नव्हत्या ना.
आणायचं ना.
आणि तुमचा भैया मागच्या वेळेस आला होता घरी,
गावची यात्रा ते
हा.
सेम तुमच्या वाणीच दिसतो.
हा, माझ्या आज घालतेत ना. आहे ना, आज सोमवारचं घालतेत ना.
काय पांढरा हा घालतात कोणी कोणी प्रदोष.